Hello, welcome to my channel. मी आज तुम्हाला मी खरेदी केलेल्या काही वस्तू दाखवणार आहे. तर त्या डेकोरेशनची आहे, काही काही घरातील युजफुल अशा वस्तू आहेत, त्या तुम्हाला दाखवते. बघा, हे फ्लावर्स आहे, होम डेकोरसाठी छान आहेत ह्या वस्तू. आता ही बास्केट आहे, हिची किंमत आहे 129 रुपये. तर यात तुम्ही कांदे, लसूण स्टोअर करू शकता. त्याचप्रमाणे यात तुम्ही प्लेट्स, वाट्या, कपबशा अशासुद्धा काही वस्तू छोटे छोटे स्टोअर करू शकता. तर याचा दोन्ही दोन्ही तिन्ही प्रकारे तुम्ही वापर करू शकता. तर याचा कलर आहे ब्ल्यू कलर. ही दुसरी पण आहे, क्रीम कलरची आहे. हिची पण किंमत 129 रुपये. यात तुम्ही टोमॅटो, मोठमोठ्या भाज्या पण ठेवू शकता किंवा फ्रूट ठेवू शकतात. बऱ्याच प्रकारे याचा उपयोग होऊ शकतो तुम्हाला तुमच्या जीवनात. ह्या दोन्ही टोपल्यांची किंमत 129 रुपये. आता ही आहे पोळ्या वगैरे किंवा भेंडी वगैरे, पालेभाज्या असे धुवून ते पाणी नितळण्यासाठी तुम्ही ठेवू शकता. धुतलेल्या भाज्यांचासाठी वापर करू शकता आणि पोळ्या भाकरींसाठी तुम्ही हे वापरू शकता. गरम पोळ्या केल्यावरती कापड ठेवायचं आणि त्याच्यावरती म्हणजे त्याची वाफ निघून जाते पोळ्या भाकरींमधली आणि नंतर तुम्ही ते डब्यात स्टोअर करू शकता. आता हे केरपात्र घेतलं आहे मी, तर या केरपात्राची किंमत आहे 69 रुपये. हे फ्लॉवर्स आहेत, हे तुम्ही टीपॉयवर, छोट्या खिडक्या असतात त्याच्यावरती तुम्ही कुठेही ठेवू शकता तुमच्या घरात. हे 50 रुपये याची किंमत आहे आणि किमतीच्या मानाने छानच आहे. महागडे प्लॅन्ट्स घेण्यापेक्षा डेकोरेशनसाठी तुम्ही या गणपतीसाठी तुम्ही उपयोग करू शकता. आता हे 4 फ्लॉवर्स आहेत छोटे छोटे कुंड्यांसहित, तर त्याची किंमत आहे फक्त 10 रुपये. आमच्या इथं हे लोकल मार्केटमध्ये विकत मिळाले. हे 4 पीस आहे.
एकाची किंमत 10 रुपये आहे. हे असे मी 4 घेतलेले आहे 40 रुपयाला. हे छोट्या छोट्या वस्तूंमधून तुम्ही तुमचे कल्पनेनुसार तुम्ही घरात सजावट करू शकता. म्हणजे घरात आपल्याला प्रसन्न पण वाटतं आणि छान पण वाटतं. याची किंमत थोडी महाग आहे, हे 100 रुपयाला एक आहे. हे पण लोकल मार्केटमधून घेतलं आहे मी. टिपॉयवर पण ठेवू शकता तुम्ही, विंडोमध्ये ठेवू शकता. अशा प्रकारे माझा व्हिडिओ आवडला का लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching.